सो हाय गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी आले ते म्हणजे हाडपचा वडापाव खायला, जो की सगळ्यात फेमस आहे आणि आपल्या सगळ्यांचा आवडतीचा आहे, जो की नेरळ कर्जत नेरळ रोडवरच्या हायवेवर जो आहे तो. सो चलो आपण आता त्या दादाची थोडीशी मुलाखत घेऊया, त्याला विचारूया एवढी का फेमस आहे, म्हणजे काय आहे असे या वडापावमध्ये. सो चलो दादाला आपण विचारूयात.
20.
दोन
कुठं 24 ना 22, 22ला चालू केली.
इथे 22ला शॉप चालू केलं का? Then पहिले तिकडे होतं, तिकडे किती वर्ष चाललं?
इथं होतं. 5 वर्ष.
5 वर्ष. मग इथे मोठं केलं का शॉप? अच्छा, मग किती दिवसाला वगैरे म्हणजे किती येते? चालूच असते ना?
<laughs> चालूच असते.
जास्तच ना, लिमिटपेक्षा बाहेर. आणि हाडप हा नाव कसं काय सुचलं मग तुम्हाला?
आमचं आडनाव आहे म्हणून आम्ही ते हाडप ठेवलं.
अच्छा, खूप छान. आणि वडापावची टेस्ट पण एक नंबर आहे. एव्हरी टाइम आम्ही इथे येतो आणि आम्हाला आवडतात. सो आणि लोकेशन कुठे आहे?
लोकेशन हाडप वडापाव, नेरळ माथेरान रोड.
सो दादा, काय खासियत आहे आपल्या वडापावची?
वडापावची खासियत मेन म्हणजे आमच्या गिनी तेल वापरलं जातं वड्याला.
हा. अच्छा.
वड्यामध्ये सोडा वापरला जात नाही आमच्या.
हां. सो कधीपासून वडापाव चालू झालाय? आधी आपलं दुकान तिकडे होतं.
पहिलं जुनं दुकान तिकडे होते, 2 वर्ष इकडे झाले नवीन चालू झालेला.
अच्छा.
इथं पण चांगले व्यवस्थित चालते मस्त.
हां, सो टायमिंग काय आहे?
सकाळी 9 ते 2 दुपारी आणि संध्याकाळी 4 ते 9.
सो खूपच गर्दी असते, तुम्ही बघू शकता. एव्हरी टाइम गर्दी असते या.
असं खाणार.
सो तुम्ही कधी आलात तर नक्की विजिट. तर आम्ही तर इथे 6-7च्या दरम्यान आलेलो आणि तुम्ही गर्दी बघू शकता. आम्ही यायच्या आधीपासूनच ऑलरेडी खूप गर्दी होती तिथे. Then आम्ही गेल्यानंतर पण गर्दी वाढत गेली. तुम्ही बघू शकता गाड्या वगैरे एकदमच पॅक असतं इथे आणि सगळे लोक आतुरतेने वडापावची वाट बघतात. आणि ऑलमोस्ट तिकडचे वडापाव एकदम गरम गरम असतात, जे की खूप टेस्टी लागतात गरम असल्यामुळे आणि तिथे खाण्याची मजाच वेगळी आहे खरं तर. आणि इथल्या वडापावची अशी खासियत आहे की हा वडापाव एवढा टेस्टी आहे ना, एवढा टेस्टी ना की एकदा खाल्ला की खायची इच्छा होतेच परत. सो आणि नक्कीच रस्त्यामधून जाताना लोक इथे आवर्जून थांबतात आणि इथे वडापाव खाऊनच पुढे जातात. सो बाहेर पण खूप छान असा पाऊस पडतोय आणि या थंड थंड वातावरणात गरम गरम वडापाव म्हणजे वाव. सो चला आता आपण टेस्ट करूया वडापाव हाडपचा. मस्त पावसाचं पण एकदम भारी क्लायमेट झालंय. कसं वाटतं तुला अशी? सो मी कधी पण ह्या रस्त्याने जाताना येतेच. सो मी आज फर्स्ट बाईट दाखवते तुम्हाला. माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. एकदम मस्त आहे. आणि इथे येऊन खायची टेस्ट पण वेगळीच आहे.
नको. सो इथे दीदी, राशी, आम्ही आलेलो. कसं वाटतं राशी तुला? कसं वाटलं वडापाव दीदी तुला? सो गाईज, राशीला इतका वडापाव आवडला तर राशीने 3 वडापाव खाल्ले. राशीचा हा तिसरा वडापाव आहे. खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल. सो तुम्ही बघू शकता, आधी आपलं शॉप तिकडे होतं आणि आता 2 वर्ष झाली ते इथे ओपन झाले. एव्हरी टाइम तुम्ही कधी पण या, सकाळी संध्याकाळी इथे गर्दीच असते. काका, आवडला वडापाव? कशी टेस्ट आहे?
आम्ही जुने काय म्हणजे कस्टमर.
अच्छा, किती रोज येता का? म्हणजे नेहमी येता का तुम्ही? अच्छा, मस्तच. सो तुम्ही बघू शकता, रोजचे कस्टमर असतात इथे. सो इकडे जाणारे लोक थांबतातच थांबतात या शॉपच्या बाहेर, एकदम मस्तपैकी. सो चलो, we are going to home. Bye bye. तुम्ही आलात नक्की तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा. हाडप वडापाव, near Karjat Neral road. So bye bye. मी दिसते की नाही I don't know. चलो ना, okay, bye bye.
Bye.
So guys, आता आम्ही घरी चाललेलो आहे.
So yeah, that's it. Until then, bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.